आयुर्वेदानुसार काळी द्राक्षे औषधी गुणाची आणि श्रेष्ठ मानली जातात. या काळ्या द्राक्षांना आयुर्वेदामध्ये फलोत्तमा असा संस्कृत पर्याय आहे. म्हणजे काय, तर सर्व फळांमध्ये श्रेष्ठ अशा या काळी द्राक्षे आहेत. ही द्राक्षे वाळवून त्याच्यावर प्रक्रिया करून मनुका तयार केल्या जातात. या मनुका देखील खूप पौष्टिक आणि अनेक औषधी गुण असणारे असतात. आणि आधुनिकदृष्ट्या या काळ्या मनुका ज्या आहेत त्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी होतात आणि ऑक्सिडेशन म्हणजे शरीराची किंवा पेशींची जी नियमाने होणारी झीज असते त्याला प्रतिबंध होतो. या काळ्या मनुकांचे आपल्या आरोग्यासाठी असणारे महत्त्वाचे 7 फायदे आणि ते सेवन करण्याची योग्य पद्धत हे आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. काळ्या मनुकांचे गुण सांगताना आयुर्वेदात म्हटले आहे, Draksha पक्वा सरा सीता चक्षुष्या बृहणी गुरु स्वादुपाकरसा स्वर्या तुवरा सृष्टमूत्रविट मा सृष्ट मारुतकृत वृषा कफपुष्टी रुचिप्रदाहा. या मनुका चवीला गोड आणि शरीरात गेल्यानंतर देखील मधुर रसामुळे जे जे गुण जे जे परिणाम होतात ते ते उत्पन्न करणाऱ्या अशा आहेत. पहिला गुण सांगितलाय सर. आता सर म्हणजे काय, तर सारक. जसे एखाद्या गुळगुळीत रस्त्यावरून कुठलेही वाहन वेगाने सरकत किंवा चालत जाते, तेच जर खड्डे असतील तर वाहनाचा स्पीड कमी होतो. त्याचप्रमाणे जर हा सरगुण शरीरात असेल तर अन्नाची गती, अन्नपचन किंवा जे मलमूत्राचे विसर्जन आहे ते वेगाने होते. म्हणजेच या मनुकांच्या सेवनामुळे अन्नाचे पचन आणि मलमूत्राचे उत्सर्जन वेगाने किंवा विना अडथळा व्हायला मदत होते, म्हणून यांना म्हणतात सारक. दुसरा गुण तो आहे शीत. या मनुका शीत गुणाच्या आहेत, म्हणजे शरीरातील सर्व ठिकाणची उष्णता कमी करणाऱ्या आहेत. जसे डोळ्यांची आग आहे किंवा हातापायांची जळजळ किंवा पोटात छातीत पित्तामुळे होणारी आग, उष्णतेमुळे लघवीला होणारी जळजळ किंवा वारंवार उन्हाळी लागणे, मूत्रविकार या सर्व तक्रारींमध्ये काळ्या मनुकांच्या सेवनाने उत्तम रिझल्ट दिसतो. म्हणूनच ग्रीष्म आणि शरद या दोन ऋतूंमध्ये या मनुकांचे सेवन केले तर सर्वांना फायदा होतो. कारण या दोन ऋतूत काय झालेले असतं तर नैसर्गिकरित्याच उष्णता खूप वाढलेली असते. आता तिसरा गुण तो आहे चक्षुष्य. चक्षु म्हणजे काय, तर डोळे. डोळ्यांसाठी अतिशय हितकर असलेल्या या काळ्या मनुका. डोळे हे शरीरातील तेज महाभूताचे अधिष्ठान आहे. जेव्हा शरीरातली उष्णता वाढते तेव्हा डोळ्यांवर आधी दुष्परिणाम होतो. शरीरातील आम्लता किंवा पित्त खूप वाढले तर डोळ्यांच्या काही ना काही तक्रारी किंवा काही ना काही विकार निर्माण होतात. अशा वेळी या मनुका खाल्ल्यामुळे काय होते तर अतिरिक्त पित्त निघून जायला मदत होते, उष्णता कमी होते, त्यामुळे डोळ्यांना त्याचा फायदा होतो.
आधुनिक संशोधनानुसार या मनुकांमध्ये डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असणारे ल्युटीन आणि झेक्झांथिन हे दोन घटक असतात, ज्यामुळे डोळे निरोगी राहण्यास मदत होते. यामुळे या दोन घटकांमुळे काय होते तर रेटिनामध्ये ऑक्सिडेटिव्ह डॅमेज होत नाही, म्हणजे त्याची झीज होत नाही. त्यामुळे अकाली येणारे वंधत्व, अंधत्व किंवा डोळ्यांचे विकार होण्यापासून बचाव होतो. हे आधुनिक संशोधनाने सिद्ध केले. अनेकदा आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या या गुणांचे फार नवल वाटते की तेव्हा म्हणजे इतक्या प्राचीन काळी आयुर्वेदाच्या आचार्यांनी हे गुण जसे आता आपल्याला आधुनिक संशोधनात सापडतात ते अगदी परफेक्टली सांगून ठेवलेले आहेत, नाही का? चौथा गुण सांगितलाय तो आहे बृहण. बृहण म्हणजे काय तर शरीर घटकांचे पोषण करणारे. जेव्हा शरीरात लघु गुण खूप वाढतो, म्हणजेच वात आणि पित्त हे दोन दोष जेव्हा प्रमाणाबाहेर वाढतात तेव्हा काय होतं तर सतत थकवा येतो, वजन कमी होत जातं किंवा निद्रानाश अशा अनेक तक्रारी निर्माण होतात. अशा वेळी शरीराचे पोषण करणारे हे औषध आहे. विशेषतः रक्तधातू आणि आपले स्नायू किंवा मसल्स यांना बळ देणारे आहे. आधुनिकदृष्ट्या यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन ए आणि अनेक मिनरल्स असतात. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्यामुळे थकवा दूर व्हायला मदत होते. पाचवा गुण आहे स्वर्य, म्हणजे स्वर. स्वर म्हणजे आपला आवाज, त्यासाठी हितकर असणाऱ्या, यासाठी अतिशय उत्तम असणाऱ्या. ज्यांना सतत बोलण्याचे काम आहे, म्हणजे शिक्षक, गायक, मार्केटिंगमधल्या व्यक्ती, आमच्यासारखे डॉक्टर्स किंवा दुकानदार. अनेकदा काय होतं, खूप बोलल्यामुळे घशाला किंवा स्वरयंत्राला कोरडेपणा येतो, क्वचित सूज येऊ शकते, त्यामुळे आवाज बसतो किंवा घोगरा होतो आणि आवाजातला गोडवा जो असतो, माधुर्य असतं, ते निघून जातं. अशा वेळी आवाजातलं माधुर्य, गोडवा परत आणण्याचं काम या मनुका करतात. <clears throat> सहावा गुण सांगितलाय वृष. वृष म्हणजे काय तर स्त्री आणि पुरुष दोघांमध्येही प्रजनन क्षमता सुधारणाऱ्या या काळ्या मनुका आहेत. स्त्रियांमधील गर्भाशयाचे विकार किंवा पाळीच्या समस्या, जसे अधिक प्रमाणात रजस्राव होणे, अशक्तपणा येणे, कंबरदुखी, पोटदुखी, व्हाईट डिस्चार्ज या प्रकारच्या स्त्रियांच्या तक्रारी काळ्या मनुकांच्या नियमित सेवनाने कमी होतात. प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी म्हणजे त्या संदर्भातील ज्या काही तक्रारी आहेत त्या दूर करण्यासाठी याचे सेवन नियमित करायला हवे. तसेच ज्यांना गर्भधारणा अपेक्षित आहे अशा पती पत्नीने गर्भधारणेपूर्वी किमान 2 ते 3 महिने या मनुकांचा समावेश आपल्या आहारात आवर्जून करायला हवा. यामुळे गर्भधारणा व्हायलाही मदत होते, तसेच गर्भस्थापन होते, म्हणजे काय तर गर्भ टिकून राहतो, गर्भाची चांगली पुष्टी किंवा पोषण व्हायला देखील मदत होते. आता सातवा फायदा तो म्हणजे हृदयविकाराचा धोका कमी करणारे हे औषध आहे. कारण या काळ्या मनुकांमध्ये आधुनिकदृष्ट्या पोटॅशियमचे प्रमाण भरपूर असते. हे जे पोटॅशियम आहे ते हृदयाच्या स्नायूंना, हृदयाच्या कार्डियाक मसल्सना ताकद देते.
यामधले जे घटक असतात त्यामुळे रक्तप्रवाह व्यवस्थित होतो, रक्तात गुठळ्या म्हणजे क्लॉट्स होत नाहीत आणि रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल जे आहे ते कमी होते, रक्तदाब देखील नियंत्रित राहतो. म्हणून हृदयविकारासाठी काळ्या मनुका अतिशय हितकर असा आहार आहे. आता काळ्या मनुका कशा खायच्या? ज्यांना मलावरोध, पित्त किंवा पोटाच्या काही तक्रारी आहेत त्यांनी रोज रात्री साधारण 30 ते 40 या काळ्या मनुका भिजत घालाव्या. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी टाकून द्यावे, म्हणजे या मनुकांवर फवारलेली जी कीटकनाशकं असतात किंवा धूळ कचरा असतो तो स्वच्छ होतो. त्यानंतर सकाळी उपाशीपोटी 10 ते 12 काळ्या मनुका चावून खाव्या. पुन्हा दुपारी जेवणापूर्वी 10 ते 12 काळ्या मनुका चावून खाव्या आणि संध्याकाळी साधारण 4-5 वाजता किंवा जेवणापूर्वी काळ्या मनुका पुन्हा एकदा खाव्यात. अशा प्रकारे सलग काही दिवस हा प्रयोग केला तर मलावरोध, अम्लपित्त, अपचन या तक्रारी दूर व्हायला मदत होते. दुसरा सर्वांसाठी अतिशय उपयुक्त प्रकार म्हणजे या काळ्या मनुकांचं सूप. लहान मुलांमध्ये भूक न लागणे, वजन न वाढणे किंवा मलशुद्धीच्या काही तक्रारी असतील तर हे मनुकांचे सूप अगदी लहान मुलांनाही आपण देऊ शकतो. गर्भिणी स्त्रियांमध्ये देखील अनेकदा रक्तक्षय म्हणजे ॲनिमिया असतो, अम्लपित्त असते. आपल्या भारतात तर सगळ्या स्त्रियांमध्ये रक्तक्षय आहे, ही अगदी साधारण आढळणारी स्थिती असते. तसेच गर्भिणींमधल्या ज्या उलट्या किंवा अन्नपचन न होणे, थकवा अशा तक्रारींसाठी देखील हे सूप अतिशय उपयुक्त आहे. कसं बनवायचं हे सूप? तर साधारण 20 ते 25 काळ्या मनुका धुवून घ्यायच्या. एक ग्लास पाण्यामध्ये या रात्री भिजवून ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी या पाण्यामध्ये चिमूटभर सैंधव मीठ टाकायचे आणि उकळून हे पाणी निम्मे म्हणजे अर्धा ग्लास उरवायचे. हा काढा गाळून घ्यायचा आणि यामध्ये 1 चमचा घरी बनवलेले शुद्ध तूप टाकायचे. गरम असतानाच हा काढा सकाळी उपाशी पोटी प्यावा आणि ज्या उरलेल्या शिजवलेल्या काळ्या मनुका आहेत त्या चावून खाव्या. दिवसाची सुरुवात करण्यासाठी हे अतिशय उत्तम पेय आहे. चहा, कॉफी यापेक्षा कित्येक पटीने अधिक हितकर, शिवाय रुचकर देखील. रोज सकाळी नियमितपणे हे घेतले तर रक्तक्षय किंवा व्हाईट डिस्चार्ज, स्त्रियांच्या गर्भाशयाच्या तक्रारी, डोळे, केस, त्वचा यांच्या अनेक तक्रारी कमी होतात, हे अगदी नक्की. मदात्यय म्हणजे ज्यांना मद्यपानाचे व्यसन आहे, अल्कोहोल ॲडिक्शन आहे, त्या लोकांमध्ये देखील या सूपचा वापर केला तर व्यसन कमी व्हायला आणि त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते देखील कमी व्हायला मदत होते. ज्या लोकांना मद्यपानाची सवय सोडायची आहे त्यांनी नियमितपणे 2 वेळा आपण आता जे सूप पाहिले ते मनुकांचे सूप नियमितपणे घ्यावे. तर असे हे मनुकांचे अनेक गुण आणि उपयोग आपल्या आहारात यांचा समावेश नक्की करा. आपल्याला झालेले फायदे त्यांचा अनुभव घ्या आणि आम्हालाही अवश्य कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओतून. चॅनल नक्की पाहत राहा. शुभम भवतु. धन्यवाद.